अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे देवपूजेमागील शास्त्र, देवघर कसे असावे आणि नैवेद्य कसा दाखवावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवाची जी पूजा केली जाते त्यात देवाला खुश करणे हा उद्देश असला तरी गंध, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती याने पूजा करण्यामागे शास्त्र आहे. माणसाप्रमाणे देवांचा स्वभाव नसल्याने देवाला खुश करण्याचा प्रश्नच येत नाही. भक्तिमार्गातील सर्व साधन पद्धती भक्तांचा देवाबद्दल भाव निर्माण करतात. शास्त्रोक्त पूजा केल्याने आपली भाववृद्धी होऊन ईश्वराचे अस्तित्व जाणवते. आपण नित्यपूजेत वापरणारे घटक, पूजेच्या दृष्टीने त्यांचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्नान. सर्वप्रथम आपण देवपूजा करताना देवघर स्वच्छ पुसून घेतो. त्यामुळे देवघरातून सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात प्रक्षेपित होते. आपण पूजत असलेल्या देवतांच्या मूर्तीत पवित्र लहरी याव्यात, मूर्तीवर चढलेली रजतमांची अपवित्र लहरींची पूट काढून टाकण्यासाठी देवांना नित्य स्नान घालणे आवश्यक आहे. गंध. सर्व देवता गंधानुगामी असतात, म्हणजे गंधाकडे आकर्षित होतात. देवतांनी आपल्या पूजेतील मूर्तीत आकर्षित होऊन राहावे यासाठी देवतांना चंदन लावतात. अक्षता. न तुटलेले तांदूळ म्हणजे अक्षता. देवांना अक्षता वाहिल्यावर देवांची शक्ती त्या अक्षताकडे आकर्षित होते. वाहिलेल्या अक्षतामध्ये त्या देवांची कंपने निर्माण होतात. गणेश मूर्ती, कलश अथवा कोणत्याही देवतांची मूर्ती ठेवताना मूर्तीखाली तांदूळ ठेवतात. त्या तांदळात देवांची कंपन शक्ती येते. हे तांदूळ नंतर रोजच्या तांदळात मिक्स करून भात खाल्ल्यास ती शक्ती आपल्यालाही मिळते. फुले. विशिष्ट रंगाकडे त्या त्या देवता आकर्षित होतात. उदाहरणार्थ गणपती लाल रंगाकडे, शंकर सफेद रंगाकडे, विष्णू पिवळ्या रंगाकडे इत्यादी. कोमजलेल्या फुलांचा रंग बदलतो, म्हणून कोमजलेली फुले देवाला वाहू नयेत. हळद कुंकू. कुंकू हळदीपासून बनवतात. हळद पृष्ठभागाखाली निर्माण होते, म्हणून जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतीपेक्षा हळदीत भूमिलहरी जास्त असतात. असे पृथ्वीतत्व असलेले हळद कुंकू वाहिल्याने मूर्तीतील देवी लहरी जोरात प्रक्षेपित होतात. पृथ्वीवरील अनिष्ट शक्तींचा त्रास होत नाही. पूर्वीच्या काळी स्त्रिया ठसठशीत कुंकू लावत, पुरुषही टिळा लावूनच बाहेर पडत. धूप. धूप हे सुवासिक वायुरूप द्रव्य आहे. या सुगंधामुळे देवता पूजास्थळी आकर्षित होतात.
धुपाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. म्हणून सकाळ संध्याकाळ धूप अगरबत्ती पूजन. दीप. खरी पूजा आत्मज्योतीनेच करायची असते. आपली साधना अल्प असल्याने ते आपल्याला जमत नाही. म्हणून संकेत रूपाने निरंजनात, गाईच्या तुपात वात पेटवून देवांना ओवाळतात. तुपाच्या दिव्यातून निघणाऱ्या लहरी सूक्ष्म असल्याने त्या अतिसूक्ष्म अशा देवतांच्या लहरी आकृष्ट करू शकतात. म्हणून वाढदिवसाला निरंजनाने ओवाळणे हा भाग महत्त्वाचा आहे. आरती. आरती करताना घंटा व इतर वाद्ये वाजवतात. त्यामुळे मूर्तीत आलेली देवतांची शक्ती बाहेर प्रक्षेपित व्हायला मदत होते. वाद्ये तालात वाजवावी. आरती सुरात म्हणावी. बेसूर वाद्ये वाजवणे व बेसूर आरती करणे म्हणजे वातावरणातील अनिष्ट शक्ती आकृष्ट करणे होय. नमस्कार. नमस्कार करताना हाताचे तळवे एकमेकांना जोडले जातात. त्यामुळे एक विशिष्ट मुद्रा तयार होते. या मुद्रेमुळे आपण देवतांकडून येणाऱ्या शक्ती लहरी जास्त प्रमाणात ग्रहण करू शकतो. नैवेद्य प्रसाद. प्रत्येक देवतांचा प्रसाद ठरलेला असतो. त्या त्या देवतांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखविल्याने त्या देवतांची शक्ती लहरी नैवेद्यातील प्रसादात येतात. असा प्रसाद खाल्ल्याने आपणासही ती शक्ती मिळते. फार फार वर्षांपूर्वी आपल्या ऋषीमुनींनी देवासंदर्भात प्रत्येक कृती शास्त्रोक्त पद्धतीने ठरवून दिलेली आहे. फक्त स्वधर्माचा अभ्यास कमी असल्याने काही बुद्धिवादी त्यास अंधश्रद्धा म्हणतात. शेवटी कृती भावपूर्ण केल्याशिवाय अनुभूती येत नाही. प्रदक्षिणा घातल्याने देवतांच्या अष्टबाजूने येणाऱ्या लहरी आपण ग्रहण करू शकतो. आता जाणून घेऊया देवघर कसे असावे. ज्या घरात देवघर नाही अशा घराला आध्यात्मिक भाषेत स्मशान संबोधले जाते. एखादी व्यक्ती नोकरी व्यवसायानिमित्त जर आई-वडिलांपासून दूर दुसऱ्या गावी राहत असेल तर स्वतंत्र देव्हारा करावा. देव्हारा लाकडी असावा. त्याला कळस असू नये. देव्हारा घरातील ईशान्य दिशेस पश्चिमेकडे तोंड करून असावा. देव्हाऱ्यात गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, नंदी नाग नसलेली शंकराची पिंड, कुलदेवी, कुलदैवत तसेच आराध्य दैवत यांचे टाक व स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती हे देव असावेत. तसेच प्रथा असेल तर पितरांचा टाक असावा. मूर्ती किंवा टाक 3 इंचापेक्षा जास्त उंच असू नये. एकाच देवाच्या दोन किंवा जास्त मूर्ती असू नयेत. एक मूर्ती किंवा एक फोटो चालेल. भग्न अवस्थेतील मूर्ती बदलावी व जुनी मूर्ती विधिवत विसर्जित करावी. सापडलेल्या दुसऱ्यांचे भेट म्हणून दिलेले तसेच बुडितांचे देव देव्हाऱ्यात पूजू नयेत. मुंजोबा, सातीआसरा यासारखी सेंद्रिय दैवते, मारुती, शनी यांच्या मूर्ती घरात ठेवू नयेत. भगवान शंकरांचा निवास स्मशानात असल्यामुळे घरात कुठेही त्यांचा फोटो किंवा मूर्ती असू नये.
घराला स्मशानासारखी अवकळा येते. देव्हाऱ्यातील यंत्र म्हणजे देवतांचे आसन असते. त्यामुळे यंत्र कधीही उभे ठेवू नये. सकाळ संध्याकाळ घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आता जाणून घेऊया नैवेद्य कसा दाखवावा. सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजांच्याकडे असे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप 3 वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यं वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणावा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे आणि 6 वेळा खालील मंत्र म्हणत महाराजांना दाखवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामींसमोर ठेवावे. वरील कृती पुन्हा करून दुसरे तुळशीपत्र पुन्हा व्हावे. रोज सकाळी व सायंकाळी ताज्या अन्नाचा नैवेद्य स्वामींना दाखवून मगच प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करावा. त्यानंतर स्वामींची आरती करणे, प्रसाद सर्वांनी ग्रहण करणे. पुढीलप्रमाणे रोज नित्यसेवा न चुकता करणे. श्री स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ 11 माळी जप, श्री स्वामी समर्थ चरित्रसारामृत क्रमशः 3 अध्याय नित्य वाचावे. तारक मंत्र एकदा किंवा 11 वेळा बोलावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.